हाय सर्वांना. तर इथे बघा चाललो शाळेमध्ये. तर शाळेला काय सुट्टी होती तर वापस आलो. एक ओळखीच्या मावशी भेटल्या, त्या बोलल्या चला चहा घ्यायला, तर त्यांच्या घरी गेलो चहा घ्यायला. तनू झाली इथे बोर, तर आलो घरी.
मग शाळेत गेलती ना, तुला समजत नाही सुट्टी आहे म्हणून आज?
हा. मम्मा मॅम मला सांगतच नाही की सुट्टी आहे.
आमचं काय झालं माहिती आहे का, शाळेमध्ये रस्त्याने गेलो, सकाळचं आवरायचं लवकर, आवर आवर आवर, तनू शाळेला उशीर होत आहे, तनू आवर, आवरलं आणि गेलो. अर्धे वाटेत गेलो असेल तर तिथं सांगलं, तिच्या शाळेतलीच एक मुलगी होती, मोठी होती, पुढच्या वर्गात असेल, पाचवी सहावी मध्ये. तर ती बोलली की अरे आज सुट्टी आहे ना, सगळी पच्ची झाली आपली का?
हा, पच्चीस आली. आता मला जाऊ दे.
कारण की मॅमनं मेसेज नाही दिला, मोबाईलवरती मेसेज पाठवतात त्या, तर त्यांनी मेसेजच नाही पाठवला, त्याच्यामुळं थोडंसं गो.
तर इथे बघा आम्ही आलो टेरेसवरती, तर खूप मुले पतंग उडवत होते मस्त, खूप सारे होते आणि आता दिसत नसल तर खूपच मस्त पतंग. हे बघा सगळीकडे मुलेच होते टेरेसवरती. आणि इथे टाकले मी बटाटे शिजायला कुकरमध्ये आणि इथे घेतली दही, पावशेर दही आहे तर त्याच्यामध्ये टाकत आहे साखर आणि हे सगळं मिक्स करून ठेव ठेवते थोडा वेळ दही साबुदाणा वडीसोबत खायला. तर तनू मिक्स करत आहे इथे, तिला असं करायला खूप आवडतं मिक्स करायला, तर खूप छान लागतात आणि खूप दिवसाबाद बनवले तर तिच्यासाठीच तिला आवडतात. तर बटाटे झाले इथे उकडून, तर आता सोलून घेते. आणि इथे साबुदाणा बी चांगला भिजला मस्त. तर इथे घेतली मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे सोलून घेतलेले. तर आता हे सगळं मिक्स करायचं. तर साबुदाणा पण मस्त व्यवस्थित भिजला होता, खूप छान भिजलेला साबुदाणा. तर आता इथे करत आहे मी सगळं मिक्स आणि सगळं मिक्स करणं झाल्याच्या बाद मग छान वड्या करायच्या मस्त. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, तर खूप टेस्टी झाल्या होत्या मस्त. आणि दहीसोबत तर आणखीनच भारी, खूप छान लागतात.
तर हे बघा, इथे मी घेतल्या वड्या करून आणि तेल तापत ठेवलं, तेलामध्ये वड्या टाकल्या. तर खूप छान फुलतात बघा, मस्त फुलतात एकदम छान. तर तुम्ही पण बनवून खा मस्त. तर तनूला खूपच भूक लागली होती आणि त्याच्यामुळं फास्ट केले एकदम आणि खूप टेस्टी झाला. तर ते बघा, मी घेतली वडी आणि ते टाकलं दही. आम्ही खातो आता, तुम्ही पण या खायला. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.